नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आज मी तुमच्यासाठी जे आणले आहे ते नाईटी कलेक्शन आणलं आहे. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनशी नक्की जोडू शकतात आणि ते सुद्धा कमी अमाऊंटमध्ये तुम्ही हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. जर का तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये एकदा तरी व्हिजिट करा आणि जर का तुम्ही नाही येऊ शकत आहे तर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती Call करू शकता, मेसेज करू शकता, जेही काही तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. तर मी आता स्टार्ट करते कलेक्शन दाखवायला, जे आहे नाईटीचं कलेक्शन. अगदी सुंदर सुंदर व्हेरायटी मी तुमच्यासाठी आणली आहे, तर नेक्स्टपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ नक्कीच बघा, कसा बनेल तेही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर स्टार्ट करूया आपण व्हिडिओमध्ये की काय काय कलेक्शन आपल्या जवळ आले आहेत आणि कुठले कुठले तुम्हाला प्रोडक्ट हवे आहेत. तर ही तुम्हाला जी दाखवणार आहे मी ती साटिनमध्ये तुम्हाला भेटणार आहे. साटिन प्रिंटमध्ये ही तुम्ही डॉट प्रिंट बघत असणार, अगदी सुंदर याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटून जातात वेगवेगळ्या प्रकाराचे आणि आपल्याकडे खूप सारे नवीन नवीन कलेक्शन येत असतात. तुम्ही बघत असतील हे टू पीसमध्ये कलेक्शन तुम्हाला भेटून जात आहे, सिक्स पीसचा फाईव्ह पीसचा सेट तुम्हाला भेटून जातो. अगदी सुंदर सुंदर याच्यामध्ये कलर दिले गेले आहेत आणि याचा जो पॅटर्न जो सेम लुक आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारेचा याचा लुक असतो, फॅब्रिक काय असतं. साटिन फॅब्रिकमध्ये हा कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातो. ही जी आहे कोटी स्टाईलमध्ये तुम्हाला भेटून जाते आणि इथे पूर्ण फॅन्सी नेट तुम्हाला दिलं गेलेलं आहे. अशा प्रकारे खूप पॅटर्न तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये भेटून जात असतात. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याची इनर तुम्हाला भेटून जाते. मरून कलर याचा दिला गेलेला आहे. असे रेड कलरमध्ये, ब्लू कलरमध्ये कलरांची गोष्ट करू मित्रांनो तुम्हाला खूप सारे कलर्स अजमेरा फॅशनमध्ये भेटणार आहे. जी ही मी दाखवत आहे ती कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटणार आहे. अगदी सुंदर याच्यामध्ये प्रिंट केले गेले आहे, कलंकारी प्रिंट याच्यावर दिली गेलेली आहे, कारण काहीतरी नवीन प्रिंट ही आहे तर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ही प्रिंट जी काय आहे अशा प्रकारचं कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि याचा जो पॅटर्न आहे तुम्हाला झिप पॅटर्नमध्ये भेटत आहे. अशा प्रकाराचे तुम्हाला झिप पॅटर्न, बटन स्टाईलमध्ये वेगवेगळे प्रकार भेटून जातात. आणि ही जी प्रिंट दाखवत आहे मी ती आहे फ्लावर प्रिंटमध्ये. अगदी सुंदर याचा फॅब्रिक आहे आणि तुम्हाला हे पूर्ण फ्री साईजमध्ये भेटून जाते. कलराची गोष्ट करू मित्रांनो तर तुम्हाला गॅरंटीड कुठलंही प्रॉडक्ट भेटणार आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे फक्त फॅब्रिक एक नव्हे तर अदर अदर फॅब्रिकचे मी तुम्हाला नाईटीज कलेक्शन दाखवणार आहे. जसं मी तुम्हाला साटिनमध्ये दाखवलं होतं, कॉटनमध्ये दाखवलं होतं, ही जी मी प्रॉडक्ट दाखवणार आहे तुम्हाला होजेरी मटेरियलमध्ये खूप छान छान कलेक्शन आपल्याकडे आले आहेत. तर मी विचार केला की माझ्या मित्रांसाठी मी काहीतरी नवीन घेऊन जाऊ, तर फक्त मी जे आणले आहे ते सगळ्यात जास्त करून होजेरी मटेरियलमध्ये आणलं आहे, कारण होजेरी मटेरियल आता सुद्धा जास्त करून ट्रेंडमध्ये चालू आहे. जो मी पॅटर्न तुम्हाला दाखवला होता ती प्रिंट ही दाखवत आहे. अगदी सुंदर याचा स्मॉल वर्क दिला गेला आहे आणि होजेरी मटेरियलमध्ये हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. अशा प्रकारचा जो कन्सेप्ट आहे तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवा. सुंदर सुंदर व्हेरायटी तुम्हाला एका ठिकाणी भेटून जाते. असं नाही की फक्त तुम्हाला नाईटीच इथे अजमेरा फॅशनमध्ये भेटणार आहे, खूप सारं कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी भेटणार आहे. जसं काय नाईटी झालं, नाईट सूट झालं, अंडरगार्मेंट्स झाले, गाऊन, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर अशा प्रकारचे सुद्धा कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये एका ठिकाणी भेटून जातात. ही जी प्रिंट बघत आहे पिंक कलरमध्ये हा कन्सेप्ट तुम्हाला भेटत आहे आणि अगदी सुंदर याचा पॅटर्न दिला गेला आहे. आणि त्याची लुकची गोष्ट करू मित्रांनो, हा सुद्धा तुम्हाला होजेरी मटेरियलमध्ये आणि याची जी प्रिंट आहे मित्रांनो अगदी सुंदर आहे. तुम्ही बघत असतील याच्यावरती प्रिंट जी आहे ना अगदी व्हाईट कॉम्बिनेशन आणि पिंक कॉम्बिनेशनमध्ये याचं काम केलं गेलं आहे आणि सिग्नेचर प्रिंट याच्यामध्ये दिली गेलेली आहे. अगदी जो याचा लुक असतो सुंदर असतो आणि हा जो पॅटर्न आहे झिप पॅटर्नमध्ये तुम्हाला दिला गेला आहे आणि हा जो कलर आहे डार्क कलरमध्ये आहे. तुम्हाला जर लाईट कलरमध्ये हवे असणार तर लाईटमध्ये सुद्धा भेटून जातात, डार्क कलरमध्ये कन्सेप्ट पाहिजे ते सुद्धा तुम्हाला भेटून जातात. कारण प्रत्येक लेडीजची चॉईस अलग अलग असते मित्रांनो. तुम्हाला सुद्धा माहिती असेल की शॉपमध्ये आल्यानंतर कुठली लेडीज आपल्याकडे काय मागणी करणार आहे आपल्याला नाही माहिती आहे. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात तर सगळे कन्सेप्ट तुम्हाला ठेवायला हवे पाहिजे. आणि ह्या जो कन्सेप्ट दाखवणारा मी अगदी सुंदर आहे आणि जो पॅटर्न आहे अगदी युनिक आहे, कारण हा जो पॅटर्न आहे तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये नाही भेटणार आहे, नाही की कोणत्या मार्केटमध्ये भेटणार आहे. अगदी सुंदर याची प्रिंट दिली गेली आहे आणि डस्टी कलरमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. सुंदर असा कन्सेप्ट आहे. होजेरी मटेरियलमध्ये साईजची गोष्ट करू मित्रांनो, तुम्हाला नाईटीमध्ये फ्री साईजमध्ये भेटणार आहे. कुठलीही साईज तशी नसते की एल एक्सेल फ्री साईजमध्ये भेटणार आहे. आणि जो हा कलर आहे ब्लू कलर आहे, लेडीजला ब्लू कलर सुद्धा जास्त आवडत असतो आणि सुंदर याच्यामध्ये कन्सेप्ट दिला गेला आहे. सोबर कन्सेप्टमध्ये आहे. आणि मटेरियलची गोष्ट करू मित्रांनो, अगदी सॉफ्ट तुम्हाला हा कपडा भेटून जात असतो. जर का तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये ठेवायचं आहे तर अजमेरा फॅशनमध्ये तुम्ही एकदा तरी नक्कीच या. जर का तुम्ही नाही येऊ शकत आहे तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि जेही काही प्रॉडक्ट तुम्हाला जाणायचं असेल कुठलं काय आहे तुम्ही त्याच्यावरती जाणू शकता. आणि प्राईसची गोष्ट मित्रांनो, मी प्राईस तुम्हाला का नाही सांगत आहे, कारण तुमचे जे कस्टमर आहेत त्यांच्यासोबत तुम्हाला प्रॉब्लेम होणार, म्हणून जर तुम्हाला यांची या प्रॉडक्टची जर प्राईस जाणायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही पी डी एफ मागवू शकतात आणि कुठलं प्रोडक्ट आहे काय प्राईस आहे ते तुम्ही जाणू शकतात मित्रांनो. जर का तुम्हाला नवीन बिझनेस करायचा असेल तर तुम्ही हे कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवा. अजूनही काही मी व्हिडिओ तुमच्यासाठी आणेल आणि व्हिडिओ कसा बनला ते मला नक्कीच सांगा, कमेंट्समध्ये सांगा आणि कुठला व्हिडिओ बनवायचा आहे पुढचा तोही मला नक्कीच सांगा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, आतासाठी जातो, बाय.